पंचवीस दोन दोन हजार पंचवीसचे बाजारभाव. गवार पन्नास ते पासष्ट रुपये, भेंडी वीस ते बेचाळीस रुपये, टोमॅटो पाच ते दहा रुपये, वाटाणा पंधरा ते पंचवीस रुपये, घेवडा बारा ते वीस रुपये, दोडका दहा ते पंचवीस रुपये, मिरची तीस ते पन्नास रुपये, भोपळा पाच ते दहा रुपये, काकडी दहा ते सोळा रुपये, हिरवी काकडी दहा ते सोळा रुपये, फाफडा दहा ते सोळा रुपये, कारले पंधरा ते तीस रुपये, डांगर पाच ते दहा रुपये, फ्लावर तीन ते सहा रुपये, कोबी तीन ते पाच रुपये, वांगी दहा ते वीस रुपये, ढोबळी पंधरा ते पंचवीस रुपये, तोंडली दहा ते पंचवीस रुपये, शेवगा वीस ते चाळीस रुपये, चवळी दहा ते वीस रुपये, घोसाळी दहा ते अठरा रुपये, कोथिंबीर चार ते आठ रुपये जोडी, मेथी तीन ते सात रुपये जोडी, शेपू तीन ते सहा रुपये जोडी, पुदिना दोन ते पाच रुपये जोडी, बीन्स दहा ते पंचवीस रुपये, भुईमुग शेंग पन्नास ते सत्तर रुपये, गाजर दहा ते सोळा रुपये, बीट पाच ते दहा रुपये, ढेमसे दहा ते अठरा रुपये, आले पंधरा ते तीस रुपये, भरीत वांगे दहा ते अठरा रुपये, जळगाव वांगे दहा ते बावीस रुपये, पालक दोन ते चार रुपये जोडी, कांदापात तीन ते सहा रुपये जोडी, स्वीटकॉर्न आठ ते पंधरा रुपये, कलिंगड पाच ते बारा रुपये, खरबूज पंधरा ते तीस रुपये, भगवा झेंडू वीस ते पंचेचाळीस रुपये, पिवळा झेंडू वीस ते अडतीस रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ही लिंक इतर शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवा.